सुधाकर घारे फाउंडेशन प्रस्तुत खोपोली युथ डे दोन हजार चोवीस, to bring every youth on stage, Mister and Miss Khopoli. Khopoli शहर आणि खालापूर तालुका मर्यादित. मोफत प्रवेश, मोफत ग्रूमिंग. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वेळ सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत. स्थळ उज्ज्वल रंगमंच, जनता विद्यालय, खोपोली.
धनुष्यबाण हातात असलेला जगातला पहिला शिवाजी महाराजांचा पुतळा उंबरखिंडीत उभारणार, पालकमंत्री उदय सामंत यांची घोषणा. धनुष्यबाण हातात असलेला जगातला पहिला छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उंबरखिंडीत उभारणार असल्याची घोषणा राज्याचे उद्योगमंत्री आणि रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी केली आहे. खालापूर तालुक्यातील उंबरखिंडीत विजय दिनाच्या पूर्वसंध्येला आयोजित केलेल्या एका विशेष कार्यक्रमात उदय सामंत बोलत होते. खालापूर तालुक्यातील उंबरखिंडीत छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः कारतलब खान सोबत लढाई केली होती. शिवरायांनी ही लढाई जिंकल्याने दोन फेब्रुवारीला उंबरखिंडीत मोठ्या उत्साहात विजय दिन साजरा केला जातो. विजय दिनाच्या पूर्वसंध्येला रायगडचे पालकमंत्री उदय सामंत हे आमदार महेंद्र थोरवे यांच्या समवेत उंबरखिंडीत आले होते. त्यांनी विजयस्तंभाला अभिवादन करून परिसराची पाहणी केली. या ठिकाणी छत्रपतींचे भव्य स्मारक व्हावे अशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची इच्छा असल्याचे सांगत कितीही निधी लागला तरी भव्य स्मारक उभारले जाईल. धनुष्यबाण हातात असलेला जगातील एकमेव छत्रपती शिवरायांचा पुतळा इथे उभारला जाईल असे सामंत यांनी जाहीर केले.
उत्साह मागच्या वर्षीपर्यंत दोन तारखेला तुमच्यामध्ये होता, त्याच्या दुप्पट उत्साहामध्ये उद्याचा कार्यक्रम आपण साजरा करावा आणि त्याची आनंदाची बातमी पूर्वसंध्येला तुम्हाला द्यावी, यासाठी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी मला या ठिकाणी पाठवलं. पुतळा कसा असणार आहे तर त्या पुतळ्याच्या पाठीवर बाणाचे भाले असणार आहे, एका हातामध्ये धनुष्यबाण असणार आहे, दुसऱ्या हातात भाला असणार आहे, कमरेला तलवार असणार आहे, मस्तकावर शिरस्त्राण असणार आहे, शरीरावर चिलखत असणार आहे आणि पाठीवर ढाल असणार आहे. मला असं वाटतं की जगाच्या पाठीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातामध्ये धनुष्यबाण असणारा जगातला पहिला पुतळा हा तुमच्या उंबरखिंडीमध्ये होणार आहे.
छत्रपती शिवरायांनी मिळवलेल्या विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी आयोजित केलेल्या शासकीय कार्यक्रमात पालकमंत्री उदय सामंत आणि आमदार महेंद्र थोरवे यांनी राजकीय भाष्य केल्याने उपस्थित शिवप्रेमींनी नाराजी व्यक्त केली. या कार्यक्रमाला उपजिल्हाधिकारी सुनील थोरवे, प्रांत अधिकारी अजित नेराळे, तहसीलदार आयुब तांबोळी, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, गट विकास अधिकारी संदीप कराड, चावणीचे सरपंच बाळासाहेब आखाडे यांच्यासह शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.